नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतीय राज्यघटनेसंबंधित वीस महत्त्वाचे प्रश्न. हे तुम्हाला पोलीस भरती व इतर महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतील. तर मित्रांनो, चला आपण सुरू करूया. पहिला प्रश्न असा आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दुसरा, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क कोणत्या कलमामध्ये आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ए, बारा ते पस्तीस मध्ये मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत. प्रश्न तिसरा, राज्य धोरणाचा मार्गदर्शक तत्वाचा समावेश कोणत्या भागात आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, भाग चार मध्ये मार्गदर्शक तत्वाचा समावेश देण्यात आलेला आहे. प्रश्न चौथा, भारताच्या राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती असतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, पाच वर्षाचा कार्यकाळ असतो. प्रश्न पाचवा, संसदेला कोणत्या सभागृहाला ज्येष्ठ सभागृह म्हणतात? मित्रांनो, संसदेच्या संसदेच्या कोणत्या सभागृहाला ज्येष्ठ सभागृह म्हणतात? मित्रांनो, राज्यसभा जो असतो मित्रांनो त्याला ज्येष्ठ सभागृह म्हणतात, म्हणून उत्तर आहे बी. प्रश्न सहावा, भारतीय सरन्यायाधीश सरन्यायाधीश कोण नेमतो? तर मित्रांनो, भारतीय सरन्यायाधीश राष्ट्रपती नेमतो, म्हणून उत्तर आहे सी. प्रश्न सातवा, राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी कोणती कलम आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो बी, तीनशे छप्पन. प्रश्न आठवा, लोकसभेत जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? याचं उत्तर आहे ए, पाचशे बावन्न. प्रश्न नववा, केंद्र व राज्य यांच्यातील अधिकाराचे वाटप कोणत्या अनुसूचीमध्ये आहे? याचं उत्तर आहे सी, सातवी अनुसूचीमध्ये केंद्र आणि राज्य यांच्या अधिकाराचे वाटप दिलेलं आहे. प्रश्न दहावा, केंद्र कार्यकारी मंडळाचा प्रमुख कोण असतो? केंद्र कार्यकारी मंडळाचा प्रमुख पंतप्रधान असतो. प्रश्न क्रमांक प्रश्नाचं उत्तर आहे ए. प्रश्न अकरावा, पंचायत राज प्रणाली कोणत्या घटना दुरुस्तीने सुरू करण्यात आली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सी, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाल्याने पंचायत राज प्रणाली सुरू करण्यात आली. प्रश्न बारावा, भारताच्या प्र भारताचा पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? मित्रांनो, पंचवीस वर्ष पूर्ण असावे लागते, म्हणून उत्तर आहे सी. धर्म, जात, लिंग, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव करण्यास करण्यास गोष्टींना कलम प्रतिबंध करते. मित्रांनो, याचं उत्तर आहे बी, कलम पंधरा नुसार या गोष्टी करू शकत नाही आपण. प्रश्न चौदावा, राज्यसभेच्या सदस्य सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे बी, सहा वर्षाचा कार्यकाळ असतो.
मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली? प्रश्न सोळावा मित्रांनो, पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे बावन्न. प्रश्न मित्रांनो सतरावा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद हे होते, म्हणजे याचं उत्तर असेल डी. प्रश्न अठरा अठरावा, भारतीय संविधान दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो, याचं उत्तर आहे सी, सव्वीस नोव्हेंबर. प्रश्न एकोणीसवा, आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणती कलमाने लागू होते? कलमाने लागू होते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे डी, तीनशे बावन्न कलमाने आपत्कालीन परिस्थिती लागू होते. प्रश्न वीसवा मित्रांनो, आणि हा लास्ट प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा अंमल कधी झाला? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ए, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली झाला. मित्र.